हा, नमस्कार, मी आयुर्वेदाचार्य राम आहेर. आज आपण पुण्यातून अ, विलास नामदेव पवार अ, यां यांना आपला संजीवनी ज्यूस आणि शुगर फ्री लोशनचा ट्रिमेंडस असा रिझल्ट आलेला आहे. तर अ, यांना शुगर पण आहे आणि पॅरालिसिसचा अटॅक पण येऊन गेलेला आहे.
पॅरालिसिस.
त्यांची शुगर अ, पहिली हाय होती आणि H B A one C दहा होता आणि आपलं शुगर फ्री लोशन, रिचवे शुगर फ्री लोशन आणि संजीवनी ज्यूस चालू केल्यानंतर त्यांचा H B A one C सात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना पॅरालिसिसचा दोन स्ट्रोक अटॅक, दोन स्ट्रोक येऊन गेलेले आहे आणि त्यांना बोलायला प्रॉब्लेम होता, म्हणजे तोंडाचा स्ट्रोक होता तो आणि त्यांची लाळ गळत होते.
लाळ
तर आपल्या संजीवनी ज्यूसमुळे शंभर टक्के तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आपण त्यांच्या तोंडून ऐकू. सांगा, तुम्हाला काय होता प्रॉब्लेम?
मला लाळेची बंद झाली लाळ.
हा
बोलता येत नव्हतं व्यवस्थित.
हा किती दिवसामध्ये तुम्हाला हा फरक पडला?
आता बोलता येतं. एक महिन्यामध्ये.
बघा मित्रांनो, फक्त रिचवे सोल्युशनच्या संजीवनी ज्यूसचा हा चमत्कार आहे. पॅरालिसिसचा अटॅक आल्यामुळे बोलता येत नव्हतं, फक्त एका महिन्यामध्ये संजीवनी ज्यूसमुळे त्यांची लाळ येणंही बंद झालं आणि त्यांना स्पष्ट बोलता येतं. जय जय रिचवे, हर घर रिचवे. लोकांनी हे घ्यायला पाहिजे.
हो, घ्यायला पाहिजे, जरूर घ्यायला पाहिजे.
धन्यवाद.